सर्व आंबा उत्पादक शेतकरी बांधवांना नमस्कार. Rahul Khairmode Vlogs YouTube चॅनलवर मी राहुल आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आंबा लागवड समस्या आणि उपाय सिरीज अंतर्गत केलं जाणारं आंबा बागेचं उत्तम असं व्यवस्थापन याच्याबद्दल आपण माहिती घेत आहोत. आणि क्रमांक 246च्या या स्पेशल आणि इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये सर्वच आंबा उत्पादक शेतकरी बांधवांच्यासाठी एका नाविन्यपूर्ण आणि जिव्हाळ्याच्या विषयावरती आपण बोलणार आहोत. खरं तर एप्रिल महिना सुरू आहे. ज्या लोकांनी वर्षभर आंबा बागेचं योग्य व्यवस्थापन केलं असेल अशा सर्व आंबा उत्पादक शेतकरी बांधवांच्या बागेमध्ये हार्वेस्टिंग करायला सुरुवात झाली असेल. आपल्या Amrai mango orchard farm, Shiral, तालुका पाटण, जिल्हा सातारा या ठिकाणी आंबा बागेमध्ये आज आपण दुसरा तोडा आज केला आणि दुसऱ्या तोड्यामध्ये या ठिकाणी केशर या जातीची असणारी फळं आपण स्क्रीनवरती पाहू शकतो. आपण जर काळजीपूर्वक पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की साधारणपणे 350 ग्रॅमच्या आसपासचं फळ आजच्या तोड्यामध्ये या ठिकाणी आपल्याला मिळालं. तर आजच्या या ब्लॉगच्या अनुषंगानं फळांची तोडणी करत असताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे आणि फळ तोडणी केल्यानंतर आंबा पिकवण्यासाठी आपण कोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे याच्याबद्दलची थोडक्यात माहिती आजच्या या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत. जर निर्यातक्षम आणि दर्जेदार आंबा जर आपल्याला तयार करावायचा असेल तर मी नेहमी सांगतो की फळ साधारणपणे 60 ते 70 ग्रॅम वजनाचं झाल्यानंतर जर आपण फळांना जर फ्रूट प्रोटेक्शन बॅग्स जर आपण वापरल्या तर या बॅग्समुळं फळाचं फळमाशीपासून, सनबर्निंगपासून, त्याची असणारी ग्लोईंग स्किनसाठी अतिशय फायदा हा होत असतो. आणि म्हणूनच या ठिकाणी सर्व बांधवांनी पुढील वर्षी आंबा बागेचं व्यवस्थापन करत असताना नक्कीच आपल्या सर्व फळांना फ्रूट ग्रोथ बॅग्स आपण वापरल्या पाहिजेत. आणि आपण स्क्रीनवरती पाहू शकता या फ्रूट ग्रोथ बॅग्स वापरल्यामुळं सर्व फळांची असणारी तकाकी, त्याला आलेला पिवळसर आकर्षक रंग नक्कीच आपल्याला या ठिकाणी खूप फायदेशीर असा ठरू शकतो. आता ही फळं नेमकी पिकवत असताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे याच्याबद्दलची माहिती पाहण्यापूर्वी या ठिकाणी आवर्जून काही गोष्टी मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आपल्याच बागेतील तोतापरी या जातीचं असणारं हे फळ आहे. आपण पाहू शकता स्क्रीनवरती साधारणपणे वजनाला किमान सव्वा किलोच्या आकाराचं हे फळ आहे. अतिशय आकर्षक असं या ठिकाणी हार्वेस्टिंग तोतापरीचं झालं. आपण ज्यावेळी फळांची काढणी केली तेव्हा आपण क्लिअरली पाहू शकतो की या आंब्याचा साधारणपणे 10 सेंटीमीटर इतका देठ आपण काय केला होता या ठिकाणी झाडावरून ही फळं काढताना आपण कट केलेला होता. म्हणजे जर आपण आंबा जर या देठाजवळ आपण जर तोडला तर त्याच्यामधून चीक बाहेर येत असतो आणि हा चीक जर त्या फळाच्या जर वरच्या तोंडाजवळ जर आजूबाजूला पसरला तर त्या ठिकाणी पुन्हा मग ती स्किन खराब होऊन तो आंबा देखील खराब होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या ठिकाणी आंबा तोडत असताना प्रामुख्यानं या गोष्टीवरती भर द्यायला हवा की आंबा हा देठासहित या ठिकाणी तोडणं गरजेचं असतो. ज्यावेळी आपण हा आंबा या ठिकाणी तोडून आपल्या या ठिकाणी पिकवण्याच्या प्रक्रियेमध्ये आपण जेव्हा त्याच्यावर प्रक्रिया करत असतो तेव्हा या ठिकाणी आपण पाहू शकतो पिकवण्यापूर्वी आपण त्याला या ठिकाणी त्याच्या मुख्य सुरुवातीच्या भागापासून साधारणपणे आपण एक 2 ते 2.5 सेंटीमीटर अंतरावरती काय केले या ठिकाणी हे फळ आपण कट केलेलं होतं. आपण स्क्रीनवरती पाहू शकता या ठिकाणी आता आपण आंबा पिकवायला घालण्याच्या सुरुवातीला या फळाचे असणारे मोठे देठ आपण या ठिकाणी काय केलं पूर्णपणे कट केलेले आहेत. हे असे देठ कट केल्यानंतर या ठिकाणी प्रत्यक्ष आपण ज्यावेळी आंबे पिकवणार आहोत तेव्हा या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता सर्वच फळांना साधारणपणे 1.5 ते 2 सेंटीमीटर इतक्या उंचीचा देठ आपण या ठिकाणी प्रामुख्याने आपण ठेवलेला आहे. जर अशा पद्धतीनं जर आपण मॅनेजमेंट केलं तर नक्कीच फळ पिकवत असताना फळाच्या देठाजवळ फळ कुजणं असेल किंवा इतर काही अडचणी येतात याच्यापासून आपल्या फळांचं संरक्षण नक्की होऊ शकतं. आता याच्यासोबतच या ठिकाणी आंबा पिकवत असताना सुद्धा आंबा पिकवण्याच्या बऱ्याच पारंपरिक पद्धती या ठिकाणी आपल्या प्रचलित आहेत आणि त्याच्यापैकीच आपण ज्याला आपण नैसर्गिक आंबा पिकवण्याची पद्धत म्हणतो, आपण स्क्रीनवरती पाहू शकतो. या ठिकाणी ग्रीन नेट या ठिकाणी आपण अंतरलेली आहे आणि या ग्रीन नेटवरती या ठिकाणी आपल्याकडेच परिसरात उपलब्ध असणारं भाताचं भात्यान किंवा भाताचं जे गवत आहे त्या ठिकाणी पूर्णपणे आपण इथं अंथरलेलं आहे आणि या अंथरलेल्या गवतावरती आपण या ठिकाणी ही आंब्यांची मांडणी केलेली आहे. आता ही मांडणी करत असताना या ठिकाणी मी आवर्जून याच्यामध्ये काही गोष्टी सांगतो. आपण जर फ्रूट ग्रोथ बॅग्स किंवा प्रोटेक्शन बॅग्स जर वापरलेले असाल तर बऱ्यापैकी फळांचं संरक्षण चांगलं झालेलं असतं. तरीसुद्धा या ठिकाणी आंबे या ठिकाणी आपण आता स्क्रीनवरती आपण जे पाहताय ते साधारणपणे जमिनीला सपाट अशी या ठिकाणी ठेवलेले आहेत. आता आपण दुसरा थर लावण्यापूर्वी या ठिकाणी पुन्हा त्याला एकाला एक असं आपण उभे उभे करून आंबे या ठिकाणी ठेवणार आहोत. म्हणजे आंबा पिकवत असताना प्रामुख्यानं आंबा या ठिकाणी आडवा न ठेवता तो जर आपण उभा ठेवला तर या ठिकाणी जे इन्फेक्शन इतर फळांना एखाद्या खराब फळामुळे होऊ शकतं ते या ठिकाणी टाळलं जाऊ शकतं. आणि अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी जर नैसर्गिक आंबे पिकवले तर नक्कीच या ठिकाणी ग्राहकाच्या पसंतीला ते उतरू शकतात आणि या अशा दर्जेदार निर्यातक्षम मालासाठी नक्कीच आपल्या सर्वांना देखील खूप चांगल्या पद्धतीनं दरसुद्धा अवेलेबल होत असतो. आज 14 एप्रिल आहे आणि मी नेहमी सांगतो की जर अचूक जर व्यवस्थापन बागेचं असेल तर अर्ली हार्वेस्टिंग आंब्यामध्ये करणं शक्य असतं. आपण या ठिकाणी पिकवण्यासाठी लावलेल्या आंब्यांच्यामध्ये खरं तर तोतापुरी ही थोडीशी उशिरा येणारी आंबा प्रजात आहे असा एक प्रघात आहे. असं जरी असलं तरी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, साधारणपणे 1.25 किलो वजनाचे या ठिकाणी फळं आता आपण हार्वेस्ट केलेली आहेत. याचा अर्थ असा होतो की रत्ना असेल, तोतापुरी असेल, याच्या बाबतीमध्ये हे आंबे उशिरा येतात असा जो प्रघात आहे तो या ठिकाणी मी नक्कीच सांगेन की जर अर्ली हार्वेस्टिंग मेथडचा जर वापर आपण केला तर नक्कीच हे आंबेसुद्धा या ठिकाणी अतिशय लवकर आपण घेऊ शकतो. तर आजच्या या व्लॉगमध्ये आपण फळं तोडत असताना आपण देठासहित फळं तोडणं, त्याच्यानंतर पुन्हा पिकवत घालत असताना त्या ठिकाणी त्याच्या स्किनवरती असणारे जे डाग आहेत, एखाद्या ठिकाणी जर देठ तुटल्यामुळे जर चीक आला असेल तर या ठिकाणी फडक्याच्या साहाय्यानं त्याला स्वच्छ करणं असेल. काही लोक या ठिकाणी प्रामुख्यानं हळदीमधून या ठिकाणी हळदीच्या पाण्यामधून आंबे बुडवून काढतात. अनेक पद्धती याच्यामध्ये प्रचलित आहेत. त्याच्यामध्ये सर्वात जुनी आणि पारंपरिक जी प्रचलित पद्धत आहे ज्याच्यामध्ये भात्यानामध्ये या ठिकाणी काय होतात की चांगले आंबे पिकतात आणि त्याचं नियोजन आपण या ठिकाणी आता केलेलं आहे. आता याच्यानंतर हा पहिला थर आहे. हा पहिल्या थराची मांडणी झाल्यानंतर याच्यावरती पुन्हा हे गवत या ठिकाणी आपण टाकणार आहोत आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यावरती दुसरा थर आंब्याचा या ठिकाणी लावणार आहे. अनेक आधुनिक प्रचलित पद्धतींच्यामध्ये या ठिकाणी काही रासायनिक द्रव्यांचा देखील वापर करून आंबा पिकवला जातो. त्याचबरोबर गॅस चेंबरचा देखील उपयोग करून लवकर आंबे पिकावेत म्हणून या ठिकाणी प्रयत्न केला जातो. असं जरी असलं तरी एक नैसर्गिक स्वाद आंब्याला यावा म्हणून थोडा वेळ जरी लागला तरीसुद्धा या ठिकाणी ही जी पारंपरिक पद्धत आहे त्याच्यामध्ये आपण गवतामध्ये किंवा पालापाचोळा किंवा ऊसाची पाचट याच्यामध्ये आपण जे आंबे पिकवतो ते या ठिकाणी थोडेसे उशिरा जरी पिकले तरीसुद्धा त्याच्यापासून त्याचा येणारा आकर्षक रंग असेल, त्याची असणारी नैसर्गिक गोडी असेल, चव असेल, ही खूप आदर्श असते. आणि म्हणूनच आजच्या व्लॉगच्या निमित्तानं आपण सर्वांना सांगणं आहे की आपण सेंद्रिय पद्धतीनं आपण शेती करायला हवी. त्याच्यामध्ये सेंद्रिय खतांचा जर आपण चांगला वापर केला तर फळाला येणारा रंग असेल, त्याचा आकार असेल, त्याची गोडी असेल, ही उच्च दर्जाची असते. आणि त्याचबरोबर फळं पिकवताना सुद्धा जर आपण नैसर्गिक पद्धतीनं फळं पिकवली तर नक्कीच ग्राहकाच्या पसंतीला या ठिकाणी उतरल्याशिवाय राहणार नाही. आजच्या छोट्याशा व्लॉगमध्ये आपण काही महत्त्वाच्या गोष्टींबद्दल चर्चा केली. आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं आवडतं Rahul Khairmode Vlogs हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.